माझा तर एकच मुद्दा असणार आहे की ज्या वेळेस आम्ही लोणावळाकर नागरिक सीओनच्या केबिनमध्ये गेलो आणि सीओनला प्रश्न विचारला की बाबा ह्या कंपनीला हे टेंडर का देत आहे, तर त्यांनी सांगितलं की ह्या कंपनीचा अनुभव लय चांगला आहे. आणि माजी नगराध्यक्ष बाईंनी जेव्हा नगरपालिकेत प्रेस कॉन्फरन्स घेतली तर त्यांनी सांगितलं आपण नवीन नवरीला पण नऊ दिवस, ज्या नवीन नवरीला आहे तिला पण चहाचा डबा कुठं, साखरेचा डबा कुठं हे कळायला आपण तिला वेळ देतो. आता ही नवरी बीबीसी कंपनी ही दहा ठिकाणी तोंड काळं करून आलेली नवरी, आता तिला लोणावळ्यात काय वेगळा चान्स द्यायचा आहे? काळं केलेल्या नवरीला इथं काय करायचं आता वेगळं असं? दहा ठिकाणी ती तोंड काळं करून आलेली नवरी आहे आणि त्या नवरीसाठी आपण जनतेचा पैसा एवढ्या जन गरीब जनतेकडनं तो लूट लुटायचा आणि त्यांच्या घशात घालायचा. ज्या नवरीचं अस्तित्वच नाहीये, ज्या नवरीला कसं नांदावं हेच कळत नाही, त्यांच्या भाषेत जर त्यांना उत्तर द्यायचं झालं. आणि कालचं आंदोलन एकदम व्यवस्थित चाललेलं होतं, शांतपणे चाललेलं होतं. विनाकारण यायचं, एखाद्याच्या आंदोलनाला गालबोट लावायचं, आरडाओरडा करायचा की आम्ही काय करू शकतो. करायला सगळे सगळं करू शकतात, आम्हीही करू शकतो. आम्हाला शांतपणे करायचा ह्याचा अर्थ असा नाही की आमच्याकडे मॅच्युरिटी नाही आहे. आम्ही एक हजाराला भारी आहे. इथं बसलेला प्रत्येक जण एक जण हजाराला भारी आहे. तर असं कोणी गृहीत धरू नका की आम्हाला काही करता येत नाही, आम्ही लय काय करू. आणि ते अनुभवायचं असेल तर आता इथून पुढे कुठं आमचं आंदोलन असेल तिथं या, त्यांना तुम्हाला उत्तरं द्यायला आम्ही खंबीर आहोत. एवढंच बोलून थांबते.